ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. ठाणे जिल्हा उपायुक्त आशुतोष डुंबरे यांच्या स्पष्ट आदेशानंतरही अंबरनाथ पोलीस ठाणे हद्दीत अंबरनाथ रेल्वे स्थानक परिसरात मोठ्या प्रमाणात मटका आणि पत्त्याचा जुगार सुरू असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. स्थानकाजवळील टू व्हीलर पार्किंगसमोर रिक्षा स्टँडजवळ असलेल्या एका छोट्या मंदिरालगत दिवसारात्र हा जुगार सुरू असून पोलीस प्रशासनाला डावलले जात असल्याचे चित्र दिसत आहे. सध्या अंबरनाथ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालाजी पांढरे रजेवर आहेत. यांच्या अनुपस्थित प्रभारी अधिकारी किशोर शिंदे आणि अंबरनाथ परिमंडळाचे सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांनी काही वेळा छापे टाकून कारवाई केली असली तरी जुगार पुन्हा पुन्हा सुरू होत असल्याने ती कारवाई अल्पजीवी ठरत आहे. या अवैध जुगारामुळे परिसरात गुन्हेगारी वाढत असून अनेक तरुण व्यसनाधीनतेकडे वळत आहेत, असा आरोप स्थानिक नागरिकांकडून होत आहे. यामुळे संतप्त नागरिकांनी परिमंडळ 4चे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांच्याकडे मागणी केली आहे की या जुगार अड्ड्यावर कायमस्वरूपी कारवाई करून त्याचा बंदोबस्त करावा. या मटक्यामुळे अंबरनाथ शहरात गुन्हेगारी घटनांमध्ये लक्षणीय वाढ होत असून तरुण पिढी व्यसनाधीनतेत आहारी ओढली जात आहे. त्यामुळे लोकांमध्ये संतापाची लाट असून प्रशासनाने याबाबत तातडीने ठोस पावले उचलावी अशी जोरदार मागणी होत आहे.